सौरभ शेंडगे ही कुस्ती. दीपक भाऊ अजून एक कुस्ती लावून घेऊ. ही कुस्ती डॉक्टर संभाजी मारकर. डॉक्टर संभाजी मारकर आणि बलभीम करगळ युवा नेते, पंच म्हणून बापू तात्या मारकर. अशोक डोंबळे, महेश रणसिंग कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी. चला पंच म्हणून आत या. डॉक्टर संभाजी मारकर कुस्ती लावण्यासाठी आत या. बलभीम करगळ युवा नेते आत या. बलभीम करगळ आत या कुस्ती लावण्यासाठी. बलभीम करगळ बऱ्याच मैदानाला हजर असतात या भागात. आज चला कुस्ती लावण्यासाठी. बलभीम करगळ आलेत का? बलभीम करगळ, ग्रामपंचायत सदस्य महेश करगळ आज चला. हात सोडू नका चेंडीचा. आणि कुस्ती लागते. सौरभ शेंडगे हात वरती करा, हात वरती करा. काठीला सराव करतोय हेमंत आबा पाटलाचा पट्टा आहे. आणि निखिल बोराटे हात वरती करा. इंदापूर मारुती मारकर सरांचा पट्टा आहे. निकाली कुस्ती 12 नंबरची कुस्ती लागते आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहत आहेत. निखिल मारकर आणि भैया माने ही कुस्ती. सौरभ विक्रम गोगरे स्वामी, गोगरे स्वामी समर्थ दूध संकलन चेअरमन आत या. विनोद गोगरे कुस्तीला पंच आहेत त्या. रोहन जाधव चला या त्या आखाड्यावरती फिरून जायचंय.
पृथ्वीराज पाटील महाराज केसरी आखाड्यावरती येऊन जा.
निखिल मारकर हातवरती कर आलेला आहे. याच गावचा पैलवान आहे भैया माने. भैया माने आला का बारामतीचा? भैया माने बारामती. बापू घाडगेचा कब्जा घेतलेला विश्वजित मदनेनं. बापू घाडगे शिरसवडीला सरावला अशोकभाऊ चोरमले यांच्याकडं.
शबास. हाताचा कोपरा मानेवरती ठेवलेला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन बाबू डोंबाळे त्या कुस्तीला पंच. न्हावी गावाला कुस्तीचा गंध आणि छंद आहे, म्हणून आज महाराष्ट्र केसरीची कुस्ती एक नंबरला घेतलेली. गेल्या वर्षी तुम्ही बोलला, पुढल्या वर्षी महाराष्ट्र केसरी लढणार. अंकुश खरात आणि भैया डांगे ही कुस्ती अर्जुन डोंबाळे, महादेव डोंबाळे आणि सचिन जाधव यांच्या शुभ हस्ते लागणार आहे. निखिल मार्कड आलेला आहे. भैया माने चल लवकर. भैया माने, 9 नंबरची कुस्ती आणि त्या कुस्तीला पंच विनोद घोगरे.
पलीकडे आक्रमक.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वजित मदने, भारत मदनेचा पुतण्या विजय झाला आणि विश्वजित मदनेसाठी विनोद घोगरे.